Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अष्टविनायक गणपतीची माहिती. त्यातला आज आपल्याला सहाव्या गणपतीची माहिती बघायची आहे. लेण्याद्री व गिरिजात्मज यांनी हे दोन्ही नाव त्यांचेच आहेत. चला तर बघूया. लेण्याद्रीच्या डोंगरावर श्री गिरिजात्मकाचे मंदिर आहे. हे ते नाशिक फाटा, चाकण, राजगुरू नगर, नारायणगाव, जुन्नर या मार्गे अडीच तासाच्या अंतरावर आहे. गिरिजात्मकता म्हणजे पार्वती अर्थात गिरिजा यांचे पुत्र. अष्टविनायक पैकी हे एकच मंदिर आहे जे पर्वतावर असून ते अठरा गुहा असलेला व एक बौद्ध गुहाच्या संकुलात स्थिर आहे. हे गणेश मंदिर आठव्या आठ आठव्या गुहेत आहे. या मंदिरामुळे या गुहे गुहांना गणेश लेणी गणेश लेणी असे सुद्धा संबोधले जाते. तसेच लेण्याद्री गणपतीची कथा चला तर बघू. गणेश पुराणानुसार देवी पार्वती देवी देवी सती पार्वतीने अवतार घेऊन गणेशा गणेशांना जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी त्याने लेण्याद्री पर्वतावर अतिशय घोर तप केले व भाद्रपद चतुर भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वतीने स्वतःच्या अंगाच्या मळापासून मूर्ती बनवली व गणपतीने या मूर्तीमध्ये प्रवेश केले आणि त्यांच्या समोर सहा हात आणि तीन डोळे असलेले बालक म्हणून प्र प्रकट झाले. असे म्हणतात की गिरिजात्मकता गिरिजात्म गिरिजात्मकता या अवतारात गणपती लेण्याद्री व पंधरा वर्ष राहिले व अवतार अवतारात त्याने अनेक दैत्यांचा संहार केला व गिरिजा गिरिजात्मक मंदिरात मंदिराची परिसर. या मंदिरापर्यंत पोहोचण्यास तीनशे सात सात पायऱ्या चढाव्या लागतात. हे मंदिर जरी दक्षिण दक्षिण भिमुखी असली तरी यातील मूर्ती उत्तर भिमुखी आहे. म्हणजे प्रवेश केले की आपल्या प्रथम गणपतीच्या पाठीचे दर्शन होते. अशा पाठमोर्या मूर्तीची पूजा केली जाते. देऊळ अशा पद्धतीने बांधले आहे की सूर्य आकाशात असेपर्यंत देवळात उजाड असतो आणि त्यामुळे या देवळात एकही इलेक्ट्रिकल बल्ब नाही. या मूर्तीचे सोंड डावीकडे आहे. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला हनुमान आणि शंकर शंकर आहेत शिवशंकर आहेत. मूर्तीची नाभी आणि कपाळ हिरे हिरे जडिता हिरे जडिताचे आहेत. हे मंदिर पूर्णपणे दगड दगडातून कोरून बनवले गेले असल्यामुळे येथे प्रदक्षिणा करता येत नाही. मंदिरासमोर पाण्याचे दोन कुंड आहेत. असे सुद्धा मानले जाते की पांडवांनी या गुहेत त्यांच्या वनवास काळात घडविल्यास येथे मुख्य मंडप असून त्याला सभा मंडप सुद्धा असे म्हणतात. त्याला अठरा लहान खोल्या असून ते यात्रेकरू यात्रेकरूसाठी येथे ध्यान करू शकतात. तसेच दर्शनाची वेळ सकाळी सकाळी सहा ते संध्याकाळी सहा. या मंदिरात दररोज सकाळी पंचामृत पूजा केली जाते. ही पूजा अतिशय महत्वाची आहे. येथे भाद्रपद महिन्यात श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाते व बैलगाडीच्या शर्यत या उत्साहात एक लोकप्रिय भाग आहे. गणेश जयंतीचा उत्सव माघ प्रतिपदा हे माघ षष्टीपर्यंत साजरा केली जाते. आठवड्यात आठवड्यात मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केले जाते. असे आहे अष्टविनायक अष्टविनायक सहाव्या गणपती लेण्याद्रीची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.